नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहतच आहात. आज आपण आळूवडीचा बेत करणार आहोत. पावसाळा आला की आळूची पानं भाजी मार्केटमध्ये सहज भेटतात व सर्वांचा आवडीचा पदार्थ आहे. पण मी आज तुम्हाला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही आळूवडी बनवून दाखवणार आहे. जरासुद्धा तेल न पिणारी मस्त अशी पूर्ण दिवस कुरकुरीत राहण्यासाठी कोणता जिन्नस वापरायचा व घशात आळूवडी खवखव न करण्यासाठी कोणती पद्धत व टिप्स वापरायची ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळणार. चला तर मंडळी, वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर मंडळी, आळूवडीची चांगली चव येण्यासाठी आपण एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी लहानसं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि या भांड्यामध्ये जवळपास पाच ते सहा हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत. सोबतच एक चमचा जिरे, दोन चमचे धने, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडं आलं वापरायचे आहे. दोन दालचिनीचे तुकडे लहान, दोन लवंग आणि चार काळी मिरी, त्यापेक्षा जास्त वापरू नका. आणि ह्याला पाणी न वापरताच हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, हे वाटण एकदम जाडसर वाटून घ्यायचं आहे. शिवाय धने दाताखाली आले की चव चांगली येते. आणि ह्यापूर्वी तुम्ही असं वाटण वापरून अशी आळूवडी बनवली नसणार तर एकदा नक्की बनवा, खरंच खूप चांगली चव येते. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्या वाटणाला बाजूला ठेवू. तर इथे दुसरीकडे एका मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला बेसन घ्यायचं आहे. ह्या बेसनला चण्याचं पीठ बोललं जातं किंवा हरभऱ्याचं पीठ बोललं जातं. आणि चण्याचं पीठ मी जवळपास दोन मोठ्या वाट्या घेतलेल्या आहे. चण्याचं पीठ तुम्हाला अंदाजे लागू शकतं, जितक्या प्रमाणामध्ये तुमचे अळूची पानं आहेत तितकं तुम्हाला बेसन अंदाजे लागू शकतं. मापाचं काहीच बंधन नाही, म्हणून बेसन वापरताना तुमच्या अळूच्या पानाची क्वांटिटी महत्त्वाची आहे. आता आळूवडीमध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी ज्या वाटीने बेसन घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेत आहे. तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा तर येणारच, शिवाय तांदळाच्या पिठाने अळूची वडी जास्त तेल पिणार नाही. आता ह्या पिठामध्ये जे आपण वाटून ठेवलं होतं वाटण ते वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही रेडीमेड बेसन वापरू नका, म्हणजेच की चण्याचे पीठ तुम्हाला घरचंच पाहिजे, दळून आणायचं आहे, त्याच्याने रिझल्ट एकदम बेस्ट येणार. आता हे वाटण या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काही आपल्याला ड्राय मसाले वापरायचे आहेत. तर इथे मसाल्यांमध्ये मी इथे अगोदर पाव चमचा हळद पावडर वापरत आहे, रंग चांगला उठून येणार. सोबतच एक चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कारण की अगोदर आपण हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत. एक चमचा धने पावडर, दोन चमचे सफेद तीळ, चवीनुसार सेंधव मीठ वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर जे रोज मीठ वापरता ते वापरलं तरी चालेल. आता पूर्ण दिवस आळूवडीचा कुरकुरीतपणा टिकून राहण्यासाठी आणि त्याला चांगले लेयर सुटण्यासाठी आणि कुरकुरीतपणा जास्त वाढण्यासाठी इथे मी जवळपास अर्धा चमचा पापडखार घेत आहे. पापडखार तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज भेटेल आणि पापडखार नाहीच भेटलं तर तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही अळूवडी बनवून पहा, जबरदस्त कुरकुरीत तर होणारच, शिवाय बारा ते पंधरा तास कुरकुरीतपणा टिकून सुद्धा राहणार. असं चांगल्या प्रकारे सर्व मसाले अगोदर ह्या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन बटन दाबा, म्हणजेच की सर्वात अगोदर प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आता मसाले ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता ह्या पिठामध्ये एक असं मिश्रण वापरायचं आहे, त्या मिश्रणाने घशामध्ये खवखव तर करणारच नाही, शिवाय चवसुद्धा चांगली येणार. तर इथे मी अगोदरच एक पाच ते सहा चमचे चिंचेचं पाणी बनवून ठेवलेलं आहे, म्हणजेच की पाच ते सहा चमच्यामध्ये थोडंसं लिंबा एवढं चिंच घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये एक लहान तुकडा गूळ घातलं होतं आणि त्याला अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि सर्व चोथा काढून म्हणजेच की चाळणीने गाळून घेतलेलं आहे. हे पाणी वापरल्याने तुमच्या घशामध्ये खवखव करणार नाही अळूवडी खाताना, शिवाय ह्याची चवसुद्धा चांगली येणार. आता ह्याला आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. चिंचेचं पाणी वापरल्यावर ह्याच्यामध्ये आपल्याला साधं पाणीसुद्धा वापरावं लागणार. आणि एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगतो, आपल्याला हे पीठ पातळ बनवायचं नाही, घट्ट बनवायचं आहे. म्हणून थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी वापरून ह्याला घट्टसर असं बनवून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त पातळ बनवलात तर तुमच्या अळूवडी नरम पडणार, शिवाय तेलसुद्धा जास्त पिणार. आणि घट्ट पीठ बनवला तर परफेक्ट प्रमाणामध्ये कुरकुरीत होतात आणि दिवसभर कुरकुरीतपणा टिकून सुद्धा राहणार. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता इतक्या प्रमाणामध्ये मी घट्ट पीठ ठेवलेलं आहे. यापेक्षा जास्त पातळ ठेवायचं नाही आणि पीठ पातळ ठेवल्यावर काय होणार ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. चला तर मंडळी, हे पीठ तर तयार झालेलं आहे, थोड्या वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मी इथे जवळपास दहा ते बारा अळूची पानं घेतलेली आहेत. जितक्या प्रमाणामध्ये मी इथे बेसन घेतलं होतं, म्हणजेच की दोन मोठ्या वाट्या बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचे पीठ, ते प्रमाण या अळूच्या पानाला पुरेसं होणार. तुम्ही ह्यापेक्षा जास्त अळूची पानं घेतली की तुम्हाला बेसनाचं प्रमाण वाढवावं लागणार. आणि अळूची पानं कसं निवडायची पाहून घ्या. तुम्हाला कधीही अळूच्या पानाची शिरं अशी पांढरी पाहिजे, जास्त लालसर नाही पाहिजे. जास्त लालसर असली की अळूची वडी घशामध्ये खवखव करणार. शक्यतो अशा पांढऱ्या शिराच्याच आपल्याला अळूची पानं पाहिजेत आणि लाल शिराच्या पानं घेणं शक्यतो टाळा. आता ह्या शिरा आपल्याला हलक्याशा कापून घ्यायच्या आहेत, जितक्या जाड असतील आपल्याला तितक्या कापून घ्यायच्या आहेत. तर ह्या अळूच्या पानाची शिरं मी कापून घेतलेली आहे आणि थोडीशी पानं फाटली तरी चालेल, काही हरकत नाही. आणि पाहू शकता अशी फोल्ड व्हायला पाहिजे पानं, म्हणजे काय होणार, आपल्याला रोल चांगल्या प्रकारे घडी करता येणार. आता मध्यभागी असं हे अळूचं पान ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरतून आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. एकदम पातळ थर, जाड थर लावून घ्यायचं नाही, पातळ थर लावायचं आहे. जाड थर लावल्याने काय होणार माहिती आहे काय, एकतर अळूची वडी लवकरात लवकर नरम पडणार, शिवाय तेलही जास्त पिणार आणि ह्याला आकार देताना प्रॉब्लेम होणार. तर पाहू शकता असं पातळ थर मी या पानावर पसरवून घेतलेला आहे. आता आणखीन एक पान घ्यायचं आहे आणि थोडंसं हे असं कडेला ठेवायचं आहे. आता ह्याच्यावरून सुद्धा पातळ थर लावून घ्या.
आता या दुसऱ्या पानाला पण पीठ लावून झालेलं आहे. आता हे तिसरं पान हे सुद्धा या पानावर असं ठेवायचं आहे आणि ह्याला सुद्धा वरतून पातळ थर लावून घ्यायचा आहे. मी एक रोल चार पानाचा बनवून दाखवणार आहे. तुम्ही पाच पानाचा बनवलं तरी चालेल किंवा सहा पानाचा बनवलं तरी चालेल, पण कमीत कमी चार पानाचा बनवलं तर लेअर चांगले पडतात. आता या तीन पानाला तर मी वरतून पीठ लावलेलं आहे. आता एक पान हे असं मध्यभागी ठेवायचं आणि ह्याला सुद्धा मस्तपैकी पातळ लेअर लावून घ्यायची आहे. आता या चारही पानावर मी पीठ पसरवून घेतलेलं आहे. आता आकार कसा द्यायचा बघा, ही एक बाजू उचलायची आहे आणि असं मध्यभागी ठेवायची आहे आणि ह्याला दाब द्यायचा आहे हाताने, कारण की ह्याच्यामध्ये हवा भरायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. हवा भरली की लेअर चांगले पडत नाही. आता ही दुसरी बाजू ही उचलायची आहे आणि ह्याला सुद्धा बरोबर ह्या पानाच्या लेबलला आणायचं आहे आणि अशी घडी घालायची आहे आणि ह्याला सुद्धा असं दाब द्यायचा आहे. आता वरतून सुद्धा अशी घडी घालायची आहे, हलक्या हाताने असं ह्याची घडी घालायची आहे आणि इथे मध्यभागी थोडंसं आपल्याला वरतून असं पीठ लावायचं आहे. असं पीठ लावलं की घडी चिटकून राहते आणि लेयर्स ही मस्त पडतात. असं वरतून घडी केली आणि पीठ लावलं की खालतून सुद्धा अशी घडी करायची आहे आणि ह्याला पुन्हा असं हाताने दाब देऊन प्रेस करायचं आहे. हवा भरायला नाही पाहिजे, पुन्हा एकदा सांगतो. असं बारीक आणि एकदम टाईट रोल करायचा आहे, थोडासुद्धा रोल लूज पडायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. हे पहा, मस्त असा रोल तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा रोल बनवून घ्या, पाहू शकता. आता हा रोल काय करायचा आहे, ह्याला टाईटपणा चांगला येण्यासाठी ह्याला आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनिटं फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे आणि रोल ठेवण्या अगोदर ह्याला प्लॅस्टिकने गुंडाळून घ्या, म्हणजे काय होणार, ह्याच्या बाहेरील आवरणास ओलसरपणा येणार नाही. चला तर मी ह्याला प्लास्टिक गुंडाळून जवळपास पंधरा मिनिटं ह्या रोलला फ्रीजरमध्ये ठेवतो. तर मंडळी, इथे मी ह्या दोन रोलला जवळपास पंधरा ते वीस मिनिटं डीप फ्रीजरमध्ये ठेवलं होतं. चांगला टाईटपणा आलेला आहे. तुम्हाला फ्रीजरमध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही ह्या रोलला वाफवू शकता. मी न वाफवता हे रोल तुम्हाला कापून दाखवणार आहे आणि थोडासा फ्रीजरमध्ये ठेवल्यावर टाईटपणा येतो, मग रोल एकदम चांगल्या प्रकारे कापले जातात. आणखीन एक महत्त्वाची टीप, चाकू कधीही चांगला धार करून घ्यायचा आहे किंवा चांगल्या धारेचाच चाकू घ्यायचा आहे. आता ह्याला अर्धा अर्धा इंचाचे गॅप देत रोल कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला एक दाखवतो मी, पाहू शकता हे, हे पहा लेअर दिसतायत ना तुम्हाला, लेअर किती मस्त दिसतात आणि हे तळल्यानंतरही एकदम मस्त कुरकुरीत होतात, कारण की आपण ह्याच्यामध्ये पापड खार वापरलेला आहे. असं जास्त बेसन चिटकत असेल तर ह्याला थोडंसं तेल लावून घ्या. ह्याचा शिरा चांगल्या प्रकारे कापल्या जाड तर ह्याला आकार चांगला पडतो, म्हणजेच की लेअर चांगले पडतात. शिरा तुम्हाला कापता जमत नसतील तर त्याला लाटण्याने लाटून घ्या, म्हणजे त्या दाबल्या जातात आणि आकार चांगला पडेल. आणि पानाच्या उलट्या बाजूलाच आपल्याला बेसन लावायचं आहे. तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, आता इथे मी अगोदरच तेल गरम होण्यासाठी पॅनमध्ये ठेवलं होतं आणि तेल आपल्याला कडकडीत गरम नाही पाहिजे, मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. आता ह्या वड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत आणि पाहू शकता टाकल्या टाकल्या जास्त प्रमाणामध्ये बुडबुड्या येत नाहीत, हलक्या बुडबुड्या यायला लागल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्हाला तेल गरम करायचं आहे. अगोदर सर्व अळूवडी मी तेलात सोडून घेतो. जितक्या तुमच्या पॅनमध्ये वडी बसतात तितक्या सोडायच्या आहेत आणि गॅस थोडासा फास्ट करायचा आहे. म्हणजे मी मध्यम केलो होतो, आता थोडासा फास्ट करतो आणि स्लो फास्ट स्लो फास्ट करून ह्याला तीन ते चार मिनिटापर्यंत कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि लाल रंग येईपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घ्यायचं आहे. घाई जास्त करू नका, ह्याला वेळ देऊन तळा, मगच ह्याला कुरकुरीतपणा चांगला येईल. ही मी तुम्हाला परफेक्ट हॉटेलची पद्धत दाखवत आहे. हॉटेलमध्ये वाफवून घेत नाहीत, ते न वाफवताच ही वडी बनवतात आणि हॉटेलमध्ये आळूवडीला patra असं बोललं जातं. जवळपास या आळूवडीला मला तळायला तीन मिनिटं लागली आणि दोन्ही बाजूने मी चांगला खरपूस रंग येईपर्यंत ह्याला तळून घेतलेला आहे आणि मस्त असा कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. पाहू शकता लेअर काय जबरदस्त दिसत आहेत. आता ह्याला मी प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या आळूवड्या मी तळून घेतो. संपूर्ण अळूवडी तळून झालेली आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवतो. पाहू शकता ह्याचा लेअर बघा किती मस्त आला आहे. एकदम मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. पापड खार घातलं की ह्याला कुरकुरीतपणा तर येतोच, शिवाय दिवसभर असाच कुरकुरीतपणा टिकून राहतो आणि जरासुद्धा घशाला खवखव नाही करणार चिंचेचं पाणी वापरल्यावर. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.